नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बाजरीचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवरती जर आपल्या पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, जिथे आवक एकतीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चोवीसशे रुपये, जास्तीत जास्त दर पंचवीसशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर चोवीसशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमळनेर, जिथे आवक पाचशे तीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर तेवीसशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर चोवीसशे चौऱ्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर चोवीसशे चौऱ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे धुळे, जिथे आवक एकशे चार क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर एकोणावीसशे रुपये, जास्तीत जास्त दर सव्वीसशे पंधरा रुपये आणि सर्वसाधारण दर चोवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पुणे, जिथे आवक चारशे अठरा क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर दोन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पाथर्डी, जिथे आवक वीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर दोन हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मुंबई, जिथे आवक दोनशे ऐंशी क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर दोन हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह बाजरीचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे बाजरीचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.